नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला काजूची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आज मी तुम्हाला ओल्या काजूची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी ओले काजू घेतलेले आहेत. पण हे काजू साफ कसे करायचे हे काही लोकांना माहीत नसतं, तर ते साफ कसे करायचे हे मी तुम्हाला आज दाखवते आहे.
प्रथम मी सर्व काजू वेळीवर मधोमध कापून घेते.
आता या काजूचा गर मी काढून घेते. अशा पद्धतीने चमच्याने हा गर काढून घ्यायचा. हा पहा, असा गर निघतो. सर्व काजूमधले गर मी बाजूला करून घेते. काजूमधले सर्व गर मी काढून घेतलेले आहेत. आता हे गर मी एका स्वच्छ कापडाने मी पुसून घेते. असं पुसल्यामुळे हा जो डिंक आहे तो सुद्धा पुसला जाणार आणि काजू एकदम असे फ्रेश होणार. हे पहा, सर्व काजू मी एकदम साफ करून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतून घेते. गरम पाणी ओतल्यामुळे जर डिंक जर असेल तर तो निघून जाणार. तर आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर वाटणासाठी मी काय काय घेतलेलं हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं कांदा आहे, ओलं खोबरं आहे, लसूण सात आठ पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे. प्रथम मी कांदा तेलामध्ये भाजून घेते. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. हे पहा, आता भाजत आलेला आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेते. आता जे मी ओलं खोबरं घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेते आणि लसूणच्या पाकळ्याने अद्रक ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते. हे सर्व आपण चांगलं भाजून घ्यायचं. कांदा खोबरं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता ते मी उतरून घेते आणि गार झाल्यावरती मी मिक्सरला बारीक वाटून घेते. वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. ते तर कढईमध्ये मी एक चमचा तेल ओतून घेते. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक कांदा कापून घेतला होता तो टाकून घेते आणि लगेचच कढीपत्तासुद्धा टाकून घेते. एक टोमॅटो मी या तेलामध्ये टाकून घेतला होता तो सुद्धा मी नरम करून घेते. टोमॅटोसुद्धा एकदम नरम करून घ्यायचा.
टोमॅटो नरम झालेला आहे. आता मी मसाले टाकून घेते. तर इथं घरगुती मसाला दोन चमचे मी टाकून घेते. हा मालवणी मसाला आहे, अतिशय टेस्टी असा मसाला आहे. पाव चमचा हळद टाकून घेते आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेते. आणि हे आता सर्व मसाले मी चांगले परतून घेते. आता मी जे वाटण बनवलं होतं ते या फोडणीमध्ये टाकून घेते आणि पुन्हा मी असं मिक्स करून घेते. मसाला आता शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी काजू जे चांगले फ्रेश करून घेतले होते ते टाकून घेते. पुन्हा मी असं परतून घेते.
आता या काजूच्या भाजीमध्ये मोड आलेले मूग मी मिक्स करून घेते. हे मूग मी थोडेसे शिजवून घेतलेले आहेत आणि हे सर्व मिक्स करून घेते.
आणि याच्यामध्ये मी आता पाणी ओतून हे चांगलं शिजवून घेणार आहे. आणि मी आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. भाजी आता चांगली शिजत आलेली आहे. मी जास्त सुकी भाजी करणार नाही, रशी भाजी करणार. म्हणजे कशी ती भातावर सुद्धा खाऊ शकतो आणि भाकरी चपातीवर खाऊ शकतो. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा मी परतून घेते. मस्तपैकी काजूची भाजी झालेली आहे. कोकणी पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही काजूची भाजी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तुम्ही पण याच पद्धतीने करून पहा. एकदम साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. अतिशय चविष्ट आणि चवदार अशी ही भाजी झालेली आहे. मी बनवलेली काजूची भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.